आणि मित्रांनो, आपला चिकन फायनली शिजलेला आहे. पाऊस आलाय भरपूर. हितेन भाई, काय करायचा?
काय करायचा विचार.
कमी
अरे गॅसच नाही बंद होत, अरे गॅसच नाही बंद होत यार.
आईच्या गावात हे अख्खा फिरवला काय?
तिथंच मसाल्याची फोडणी दिले की. हा नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका ब्रँड न्यू कुकिंगच्या ब्लॉगमध्ये. संडे स्पेशल कुकिंग आपला ब्लॉग तर नेहमी येतच दर संडेला. आता हा येईल मंडेला किंवा ट्यूजडेला. पण पाठची जी लोकेशन बघा, हीच लोकेशन मी किती वेळापासून शोधत होतो. असं पाण्याचा फ्लो असू द्या आणि साईडला मस्तपैकी कुकिंग. आणि आपल्यासोबत आज आपला जो मेन माणूस आहे तो म्हणजे आता कांदे कापते सध्या तर निशांत पाटील एडिट्स आणि दुर्वेश आपल्या सोबत आलाय.
हाय,
ही मस्त लोकेशन आहे by the way, thank you.
बस का भाई, अजून आपण नवीन नवीन लोकेशनवर जातच राहू.
जात
आणि भावाच्या चॅनलला सपोर्ट करा, चांगला ग्रोथ आहे त्याच्या चॅनलला आलेली आणि कंटेंट पण तसा बादशाह येतोय.
हा.
तर नक्की चॅनलवरती राहा आणि अजून नवीन जे जे लोक असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मेन म्हणजे मला तर कुकिंग आवडतंच आणि वेगवेगळे जाऊन लोकेशनवर काही ना काही वेगळा करायला हे खूपच भारी मजा येते.
हा
गेल्या वेळी पण आम्ही समुद्रावर बसलेलो, ती सुद्धा मस्त लोकेशन आहे.
हा, बांगडा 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 बघितले भाई मी पण, मी कन्सिस्टंट व्ह्युअर आहे त्याचा, सगळे व्हिडिओ मी बघतो त्याचा.
हा आता यो येईल म्हणजे आता मला वाटतं आपण थोडे 1-2 महिन्याने मस्त एक शूट होणार आहे, तो सुद्धा तुम्हाला समजेल.
हा,
आता मी सांगत नाही, चला बघा व्हिडिओ.
सिक्रेट सिक्रेट
हा आणि आज इंग्रेडियंट बघा किती काय काय आणलाय.
इन्ग्रेडियंट सगळा आहे.
आणि जसा येता येता जसा मी वाटोला लावलाय मसाल्यांचा
ये हा आमचा कुठला तरी नवीन स्पेशल मसाला झालाय जो आम्हाला पण माहिती नाही काय झालाय तो.
पण झालं.
मिक्स मसाला, सिक्रेट मसाला, सिक्रेट मसाला आहे.
हे बघा, चला मग आता सुरुवात करूया. तोपर्यंत सिनेमॅटिक एन्जॉय करा. मित्रांनो, हा रस्ता बघताय ना, खूप डेंजर डेंजर होत चाललंय. जसं जसं आपण आतमध्ये चाललोय डेंजर. आता ठेवतोय फोन, नाही तर पडायची शक्यता 200% आहे. पडलो. डेंजर असा रस्ता आहे. इथं पोहोचलो पण आपले लोकेशनवर, पण येता येता इथं रामबेटा झाला आपला सगळा मसाला पडला. मसाला
फोडणी दिलेली आहे मी इथे,
इथंच मसाल्याची फोडणी दिले चिंबोऱ्यांना.
फोडणी दिलेली आहे चिंबोऱ्याच्या बिलामध्ये पण.
काय निशांत दादा, हा
बरबाद बरबाद. सुरुवातीला ते बघा, गाडी पण राहत नाही.
पनवती लागलेली आहे.
पुराल आपल्याला आता तो मसाला दाखवते.
आहे आहे, पुढल पुढल.
एक मिनिट, तर भाकऱ्यांमध्ये मसाला गेलाय.
पुरल पुरल
हा बघा बे बघा परत पडल.
नाही, त्याच्यावर नाही गेला, आतमध्ये नाही गेला. तुला बोललो मी.
मसाला
मंडळी फायनली लोकेशन वरती पोहोचलोय आणि ही लोकेशन बघा आणि जो पाण्याचा फ्लो आहे तो बघा आणि कमेंट मध्ये सांगा मला ही लोकेशन कशी वाटली तुम्हाला. हा हे बघा, मातीचा भांडा आहे ना यो.
मातीचा भांडा.
आपण chicken curry आणि अजून काय बनवणार आहोत?
अजून बघू आता. आता मी आपण चिकन तंदुरीचा प्लॅन होता, पण त्या स्टिकच आणायला राहिलं रे आपण.
हा, अरे देवा, काही ना काही राहतेच आपला.
काही ना काय राहतेच.
आणि हे साईडला बघा, त्याचे रेसिपीचे व्लॉग्स येतात, निशांत पाटील एडिट्स, तुम्ही जाऊन बघू शकता. आता तो एकदम मास्टर शेफ झालेला आहे, त्याच्यात काय <laughs> बोलू नाही शकत, त्याची कठीण बघा.
तशी कुकिंगची आवड आपल्याला अगोदरपासून होती, पण आता बरेच लोक बोलायला लागले की अरे काहीतरी एवढा चांगला बनवतस तर मग आम्हाला पण दाखव, खाऊ घाल.
हा हा,
तर खाऊ घालायला तर पॉसिबल नाही, पण आता बोललो ठीक आहे, जरा संडे स्पेशल चालू करूया आपण. पण संडेला, दर संडेला आपली 12 वाजता दुपारी व्हिडिओ येते.
नक्कीच. आणि कोणला जर असं यायचं असेल तर नक्कीच मला DM करा बिंदास. कोण पण आपल्या सोबत आला तरी चालेल का निशांत दादा?
100%, 100%.
हा, बिंदास या.
Open to all.
Yes, फक्त आमची ये डेट कधी फिक्स नसते, आज पण आहे तेव्हा कोयता
हा,
आयत्यावर सगळा
मारलाय.
आयत्यावर कोयता असतो आमचा.
हा, बाकी मस्त झाला प्लॅन.
आयत्यावर कोयता.
त्यांनी पण त्याचा एक प्लॅन कॅन्सल केला, मीनी पण माझा एक प्लॅन कॅन्सल केला,
ऍडजस्टमेंट करायला पाहिजे आपल्या लोकांसाठी, त्याच्यामुळे केली ऍडजस्टमेंट, त्यांनी पण केली, मी पण केली ना, आलोय फायनली झालोय.
मी पण आणि आलो. आता माझी घरी विषय असा आहे, घरी आले फॅमिली आणि तिथं सुद्धा मस्त मेजवानी आहे, चिकन आहे, मटन आहे, पण नाही निशांत दादा बोललाय आज आलाच नाही तर कधी नाही, म्हणून
डायरेक्ट कट, डायरेक्ट कट. जर आज कल्टी दिली असती तर पुढच्या वेळेस कट डायरेक्ट.
डायरेक्ट कट, म्हणून चलो आलो मी. आता मस्त लोकेशन पण भारीच आहे.
लोकेशन एक नंबर लोकेशन.
कशी वाटली तुला ही लोकेशन?
असे लोकेशन म्हणजे मिळणं मुश्किल असते जास्तीत जास्त. त्याला दादा निते दादाला माहिती होती, त्यामुळे मिळलंय.
हा,
मग मस्त इथं कुकिंग करायला तर अजून भारी.
कुकिंग करायला इथं मजा येईल. हे साईडला बघा पाण्याचा फ्लो मस्त, काय असेल ती घाण आपण याच्यातच म्हणजे चिकन वगैरे धुवू शकतो, पाणी पिऊ पण शकतो.
हा, 100%.
पिशील ना? पी मग थोडासा.
काय नाही नाही, इतका नाही, आता नाही सध्या.
<laughs>
पिल्लूला आणायला लागेल तिथं.
हे बघा, ये साईडला पाणी सगळा येतो आपला जमा होतोय या साईडला. हे बघा मस्त जागा आहे. ए निशांदा, इथं चिंबोरी येत असतील ना?
मग सगळी चिंबोरी मच्छी पण चढतो वरती.
हे बघा, गोडी चिंबोरी आपण बोलतो ती इथंच भेटते ना.
इकडे मेन अड्डा आहे यांचा गोरी चिंबोरी.
येच येच येच.
हा, कारण गेल्या वेळी जेव्हा आपण व्लॉग शूट वगैरे नव्हतं करत तेव्हा मित्रासोबत गेलतो ना, या असे पाण्यात ती गोडी चिंबोरी आपल्याला बघायला भेटते. हे बघा मित्रांनो, मस्त आपण चिकन आहे तो आता वॉश करून घेतलेला आहे. त्याच्यात आता लिंबू आणि मस्त मॅरिनेट करून घेऊया.
तर आता हे बघा, हे मसाले आपले.
हे मसाले आहेत.
हा कसला तरी एक स्पेशल मसाला झालेला आहे.
हा, तर एवढे कठीण रस्ते होते.
सगळे सगळे मसाले ते बघा, ही वेगळ्या प्रकारचा एक मसाला तयार झाला याच्यामध्ये पण.
हा,
तर आता याच्यामध्ये मम्मी टाकणार याच्यामध्ये सध्या आपण थोडा थोडा टाकूया, म्हणजे हळद थोडी किंवा धना जिरा थोडा, मसाला थोडा, हा धना जिरा आणि हा गरम मसाला एवढा, नॉर्मल हिंग, आपलं
मम्मी मारणार आहे तुला. हा, गरम मसाला. हे काय आहे? हिंग. सगळा कट वगैरे करून झालाय. आपण नॉर्मल कांद्यावरच बनवणार आहोत ना? हा
नॉर्मल कांदा, कांदा आणि आपली मेन ही पेस्ट आहे आला लसूण मिरची आणि लाल मिरचीची पेस्ट आहे.
पेस्ट आहे. अच्छा ओके. हे बघा मातीचा भांडा. मौसम तो ऐसे दिल गार्डन गार्डन हो रहा है. आणि आता मौसम मला वाटते पावसाचा झालेला आहे ना, छत्री नाही ना काय नाही, सगळा रामबेटा उचला लागेल.
पाऊस धावत जायला लागेल आम्हाला
<laughs>
काय पण कुठली पण परिस्थिती राहत आम्ही
पण आज आम्ही करू म्हणजे करूच. हा,
बाल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
कमी नाही झाला पाहिजे, बरोबर. हा लेग पीस बघ, लाईक लेग पीस दाखव. हो लेग पीस बघा, हे चिकन लेग पीस.
तो दोन हे आता नाही
मित्रांनो अशी भीती वाटायला लागली आता. थोडाच आपल्या चिकन म्हणजे चिकन नाही, कांदाच नुसता शिजलाय.
नुसता कांदा हे भाकरीशी खाऊन जायला लागेल आम्हाला.
मेन इन्ग्रेडियंट याच्याने ओके,
धना जिरा पावडर, आपला मसाला, घरगुती मसाला आपला घरगुती
त्याचा वाटोला लावलाय.
मिक्स मसाला झालाय तो आमचा, गरम मसाला, हळद आणि हिंग.
ओके,
हिंग आपल्याला थोडाच टाकायला लागतं, नाही तर तो विचित्र म्हणजे त्याचा एक वास येतो.
हिंग आणि फ्लेवर पण मस्त आहे.
फ्लेवर पण भारी येतं, पण तो तेवढाच क्वांटिटी मध्ये पाहिजे. जास्त टाकशील तरी वाट लागेल आणि कमी टाकलास तर चवत नाही लगेच.
हे बाय, अरे गॅसच नाही बंद होत, अरे गॅसच नाही बंद होत यात.
काय नाही कमी आईच्या गावात हे अख्खा फिरवला आहे उलटा.
चला तर आता त्याच्यात ऍड केलं आपण चिकन झणझणीत असा.
हे पण भाई आपण पकडायला काय नाही आणला, पकड काय नाही आणली, पाला घे,
पाला घ्यायला लागते, नाही तर पेपर वेपर असेल तो घेऊन ये.
पाला पाला घ्यायला लागेल रे बाबा, डेंजर.
हे बघा पाला घेतो आम्ही आता.
ए दुर्वेश, टी शर्ट काढ काढ.
काय बोल,
पक्कड बघा कसली पक्कड आणले.
नॅचरल जुगाड आहे आमचा.
वाचला.
हे गॅस तापलाय, गॅस तापलाय का?
ऍक्च्युली विषय असा आहे, 1 किलो आम्ही चिकन घेतलेला, पण त्याच्यात आम्ही जरा वेगळा पण एक इन्ग्रेडियंट करणार होतो, तेच म्हणजे तंदुरी.
चिकन तंदुरी
पण आमचे जे चिकन तंदुरीचे स्टिक्स आहेत ते घरी राहिले आहेत, त्यामुळं आता चला बनवा.
फिक्स आहेत ते राहायला घरी आपल्या.
तर मित्रांनो पाऊस आहे तो गेलेला आहे, पाणी लागल.
एक पाण्याची बॉटल आहे ना आपली,
सगळा देसी जुगाड इथंच, इथल्या इथंच जुगाड केलेला आहे आम्ही.
इथल्या इथंच
वास आतापासूनच भारी यायला लागलाय.
टाकू
जाम मेहनत करायला लागते कारण भांडा इतकुसा आणि त्याच्यात 1 किलोचा चिकन
चिकन भांडा अर्धा किलोचे चिकन 100% अर्धा किलो चिकन.
आणि चिकनचा एक एक पीस बघा.
आता मित्रांनो आम्ही एवढी मेहनत करतो, तुम्ही थोडीशी मेहनत घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावाच्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
नक्कीच नक्कीच. आणि निशांत दादाचे पण व्हिडिओ येईल, मला वाटते माझ्या नंतर येईल, त्याचा पण चॅनल नक्कीच जाऊन बघा.
नंतरच येईल.
आता किती के झाले तुझे?
46K.
Okay, म्हणजे गणपतीपर्यंत 40-50 होतील होतील.
50K होतील. हो दे बाबा, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने होऊ दे आणि तुमच्या सर्वांच्या पण आशीर्वादाने.
100%, 100%.
आशीर्वादाने. हो मित्रांनो, एक एक हे दाखवतोय तुम्हाला, याची गॅलरी बघा नुसते.
या आमची आताची व्हिडिओ आहे.
हा, बाकी गॅलरी बघा याची पूर्ण गॅलरी.
आता ही
अरे बाप रे यार.
आणि हे हा डेटा फक्त असा आहे का जो एडिट नाही केलेला, अनएडिटेड डेटा आहे.
हा, आणि लॅपटॉप मध्ये आहे तो वेगळा.
तो वेगळा. 1 TB SSD भरले, लॅपटॉपचा पण अर्धा भरलेला आहे.
<laughs> बापरे.
बरबाद आहे बरबाद.
आणि हे साईडला मस्त चिकन आपलं आता शिजतंय. आणि मधीत हा कुठे गेलतास?
कलावंतीन.
कलावंती. आणि तो व्ह्यू बघा 360नी. आणि आपल्या इथं पण येणार आहे जेव्हा आपण जाणार आहोत 29 तारखेला. ते कुठं जाणार आहेत ते तुम्हाला समजेल. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक चांगली लोकेशन आहे. 360 व्ह्यू बघा, बापरे. देशील ना कॅमेरा?
100%. पण जो जिथं जाणार आहे तो ती जर लोकेशन तुम्हाला अगोदर जाणून घ्यायचं असेल तर 50 कमेंट कंप्लीट करा.
हा
सांगशील ना 50 कमेंट नंतर?
हा, नक्की नक्की नक्की.
50 कमेंट नंतर तेवढा थोडा तो सॅक्रिफाईस करेल ना, सांगेल तुम्हाला लोकेशन.
लोकेशन खूप मस्त आहे. चाललोय आणि तिकडचे सिनेमॅटिक शॉट, खास कर तिकडचे सिनेमॅटिक शॉट चांगले येतील म्हणून मी 360 कॅमेरा घेऊन चाललोय तिकडं. बघूया, मस्त व्ह्यू पण मस्त आहे तिकडचा. फक्त तुम्ही लोक आपले व्हिडिओ इतक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बहुतेक तरी आता आपला चिकन आहे तो शिजून झालेला आहे आणि थोडंसं आता मीठ वगैरे चाकासाठी टेस्ट करून घ्या.
काय कमी आहे? मसाला कमी आहे.
मसाला तर बरे आहे,
ओके. आणि खरं सांगू ना, हे भांड्यानी जी टेस्ट आलंय ना चिकनला, ती एक नंबर आहे.
मीठ जरासा वाटते काय? ए हट, अरे यो खावाचा रे तो आपला.
ए बाय, ए नेल बाय तो.
ए हट, काय नाही नेला तुला तर काय बोलतो काय नेवाला.
हे भांड्याने मस्त टेस्ट आलंय शपथ. हे भांडा नेऊ मी जाताना.
मम्मी मला घराची बाहेर काढेल.
<laughs> मस्त लागले ना खरंच
त्यानंतर
100% एक नंबर.
खरंच.
थोडासा मसाला टाकायला लागेल आपल्याला
हा,
थोडासा मसाला आणि मीठ, तेच मी
आणि थोडासा मीठ, थोडासा.
मीठ मीठ.
हा घे
आता तुला बोलत बघा, मीठ जरासा बोलतो.
पण ही याच्याने फ्लेवर कसा आला माहिती आहे?
आपला तंदूर टाइप्स.
तंदूर टाईप. हा
हा
तंदूर टाईप आणि असा घासात गेला ना तो एकदम असा गरम गरम लागून असा एकदम मसाल्यासारखा तिखट तिखट थोडा थोडासा.
बरोबर बरोबर, तंदूर. आणि मस्त वाटते, मस्त वाटते खायला. वा वा वा, एक नंबर.
तो आपण एकदम
बघा थोडस चवी अनुसार परत आपण मीठ टाकून घेतलं त्याच्यात आणि थोडासा मसाला टाकून घेणार आहोत. एक नंबर आहे निशांता, परत कधी कधी पण बोल, रेडी आता मी यार.
करू करू नंतर आपण अजून फ्युचर मध्ये आपले बरेच प्लॅन होतील रे, काय टेन्शन नाही.
बरेच टेस्ट तर हाय, भायाच्या हाताला टेस्ट हाय. हा भांडा भेटेल काय फक्त?
भांडा सोडून बोल, चॅनलचा एक्सेस घेऊन जा पण भांडा नाही भेटणार.
आणि <laughs> चला तर मस्त एक टेस्ट आला आणि तंदुरीचा एक फ्लेवर वेगळाच आलाय. त्याच्यानंतर वाटण टाकायला घेतलाय. परत पावसाची बरसात आलेली आहे.
पाऊस आलाय.
जास्त आहे.
आला पाऊस आला. हे बघा, पण ही खरंच एक वेगळाच अनुभव आहे आजचा आणि वेगळीच टेस्ट सुद्धा आणि लोकेशन सुद्धा मस्त आहे. काय निशांत दादा, याच्या आधी तू इथं केलतेस रेसिपी वगैरे?
100%. नाही, इथं काय नाही, ही खास तुमच्यासाठी ठेवलेली पाहिजे. हे कसं मग शेवटी
ओके,
Thank you so much.
Repeat होईल ना, काय ना काय वेगळा बघायला भेटलं पाहिजे पब्लिकला.
हा ठीक आहे ठीक आहे. आपला भांडा थोडा वर खाली झाला.
हा, त्याला करतो आता. कसं आहे, शेवटी आपली पोरं येताना एवढे लांबशी, काहीतरी स्पेशल झाला पाहिजे का नाही?
हा ते पण बरोबर आहे, बरोबर आहे. वाटण टाकून घेतलाय. हे बघा इथले इथं सगळा हातबीत धुवायला भेटे.
लगेच हात लगे हात धुवायला.
हे घ्या, हात धुतला झाला.
फ्रेश पाणी
वा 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 वा, टेस्ट मस्त आहे. बाकी कधीतरी नक्कीच ट्राय करा हे भांड्यात. जर तुमच्या इथं सुद्धा हा मातीचा भांडा असेल तर नक्कीच कधीतरी ट्राय करा, मस्त लागते.
प्युअर.
साईडला बघा मस्तपैकी आपला चिकन आहे तो मंडळी आता शिजलेला आहे ना, मस्त पैकी आता ताव मारायचा आहे फक्त आपल्याला याच्यावर. बाकी ओके ऑसम. हे बघा आता एकदम ओके आपली ग्रेव्ही पण या साईडला बघू शकता. मस्त आपण नदी किनारे मस्त फोटो घेतले थंबनेल साठी, काही पडता पडता वाचून.
100%. पाऊस आलता, पाऊसने सपोर्ट दिलेला आहे आपल्याला.
बाकी हा <laughs> पावसाने आपली खरी साथ दिल्या, पावसाने
खतरनाक. चला आता मला साथ दिली म्हणजे जेव्हा यायचा आणि जेव्हा आम्हाला जेवायला बसायचं तर केला आता.
गेलाय. ओके, लवकर आता जेवून घ्या नाही तर.
वाचलो वाचलो, जेवून घेऊ.
मंडळी मस्तपैकी आता आपला ताट आहे तो मस्त भरून झालेला आहे आणि इतका भारी म्हणजे टेस्ट इतकी चांगली आहे ना. हे बघा अर्धी भाकरी मी खाल्ली पण त्या वाडेपर्यंत. तर चला, आणि माझ्या वाटणीत बघा मस्त लेग पीस आलाय. चला आता मस्त
काम 25 करू.
काम 25
चला चला कडक, चला बसूया आता.
जाऊया आज. मला वाटते हे बनवायला चिकन शिजायला एवढा टाइम नाही गेला तेवढा मला तो तिकडे फोन दाखव, तो सेट करायला गेला. आणि जर थोडासा तरी चुकी झाली तो डाऊन आणि डिस्प्ले फुटलेला आहे, विषय संपला.
ब्लॉग पण आपला पाण्यातून अंडर वॉटर.
टाटा बाय बाय.
हे बघा कसला रिस्क मध्ये लावलाय. आता एवढी रिस्क घेते पोरगा, तर नक्कीच सपोर्ट करा भावाला. चला जेवायला घेऊ.
आणि तुम्हाला जर कुठली रेसिपी पाहिजे असेल असेच एका युनिक युनिक स्पॉट वरती कमेंट करायला विसरू नका.
हा.
नक्कीच कमेंट करा ही रेसिपी हा हक्काने सांगा, मी हानील बिंदास. काहीतरी.
चला मंडळी, ही व्हिडिओ मला वाटते मोठी झाले आणि व्हिडिओ आता एंड करूया.
थंड पाणी आहे, बरं वाटतंय मला.
मस्तपैकी रेसिपी बनवली आणि इतके भारी लोकेशन व आम्ही रेसिपीचा आनंद म्हणजे भारी वाटला खायला सुद्धा इथं ही लोकेशन वरती. परत कधी येणं होईल काय माहिती, पण नक्की फ्युचर प्लॅन नक्की करू 100%.
100%, 100%.
पण याच्या आधी एक महिन्याआधी त्याला बुक करायला लागेल मला.
हा, ये आहे, एक महिना अगोदर करायला लागेल.
<laughs>
रिझर्वेशन करायला लागेल
हा,
हा.
पहिलेच आधी.
जर तुम्हाला पुढची व्हिडिओ अशीच काहीतरी माझ्यासोबत, आमच्या सोबत, सगळ्यांसोबत जर बघायची असेल तर त्याला कमेंट करून पहिल्यांदा सांगा, म्हणजे तो मला लवकर बुक करून ठेवेल.
हा हा
माझा पेमेंट विमेंट काय ते क्लिअर करून ठेवेल.
<laughs> चालेल, तर चला व्हिडिओ एंड करूया. खरंच चिकन एक नंबर झालेला. 10 मिनिटाच्या आतमध्ये जेवलो म्हणजे विचार करा, भारी एक नंबर. चला भेटूया अशीच एका नवीन धमाकेदार ब्लॉग मध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा.
नक्की
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.